नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज 2 एप्रिल रोजी जिंतूर ग्रामीण रुग्णालयमध्ये कर्करोग मोबाईल व्हॅनची तपासणीसाठी आगमन झाले. या व्हॅनमध्ये कर्करोग तपासणी यंत्र व दातांचे यंत्र होते. तसेच तपासणीसाठी doctor Pragati madam, doctor Kishor Nand, doctor Kiran Kadam, doctor Sachin Chavan होते. जिंतूर ग्रामीण रुग्णालयमधील doctor Chandge, Lata Rathod, Rakhonde sister, doctor Deshmukh, doctor Bhalerao, Sarkute sister इत्यादींनी यांना सहकार्य केले. पाहूया प्रगती सिस्टर यांची खास मुलाखत.
फोटो काढ की.
हो, काढायला.
पीछे पीछे चेअर के पीछे.
सर, इकडे बघा सर.
हो सर, या ब्रदर.
मॅडम, इथे काय काय चालू आहे?
सॉफ्टवेअर आहे ते कोल्पोस्कोपिक मशीन आहे. ते कार्सिनोमा सर्विक्स स्क्रीनिंगसाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि स्क्रीनिंग करणारे एखाद्या बाय चान्सली जर पॉझिटिव्ह कार्सिनोमा सर्विक्स आलेला असेल तर त्याच्यामध्ये आम्ही डिटेक्शन कॅन्सर स्क्रीनिंगसाठी आलेलो आहे. कार्सिनोमा सर्विक्स आणि SOS breast cancer accidentally जर आढळला असेल तर त्या स्क्रीनिंगसाठी आम्ही त्या सॉफ्टवेअरमध्ये ऑपरेटर टाकून पूर्ण डाटा कलेक्ट करणार.
बोलू चला.
पुढच्या चला तिकडे.
चला. हा. तुम्ही काय करणार इथे?
स्क्रीनिंग करायची.
बरं, म्हणजे काय करणार? हां, ओरल कॅन्सर.
या संदर्भात पूर्ण ते तपासणी केल्याच्या नंतर त्याचं वयस बायोप्सीसाठी पाठवायचं एखाद्या
सस्पेक्टेड असला.
वगैरे काय वाटलं तर.
कांबळे, MBBS, MS OBGY, cervical cancer स्क्रीनिंगसाठी ग्रामीण रुग्णालय जिंतूर तालुक्यामध्ये आलेली आहे. इथे सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग सुरू आहे, आजपासून सुरू केलेली आहे. पेशंटनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.